तिकडे पावती दिली आणि 2 मिनिटाच्या आतमध्ये पैसे देऊन दिले. इकडे लवकर होऊन जातं ते मला पटतं, त्याच्यामुळे इकडे येतो. काल थोडं पाणी वरसलं, पण आजचं वातावरण थोडं चांगलं आहे. तर आज विचार चालू आहे की मार्केटला जायचं, पण काय माहीत जायचं की नाही. बरोबर बघू थोड्या वेळाने. चला गायला बांधून आता चाललो आहे. आता घरी जावं लागेल आणि आंघोळ करून बघावं लागेल मार्केटला जायचं की नाही. मग आता आभोणा मार्केटला निघायचं प्लॅन झालाय. आभोणा निघतोय आभोणा मार्केटला. चला आभोण्यामध्ये पोहोचलोय. तर आज ते बघा मध्ये आहे ट्रॅक्टर, बाहेर नाही आज इतके ट्रॅक्टर नाही वाटू राहिले. तर जातोय आता पुढच्या मार्केटला. बरं आज पुढच्या मार्केटला किती आवक आहे काय माहीत, तर चाललोय बरं पुढच्या मार्केटला, कारण की ते पुढच्या मार्केटला लवकर होऊन जातं मार्केट पण, आणि ते माल खाली करून लगेच पैसे देऊन देतात ना, त्याच्यामुळे मग पुढच्या मार्केटला जातोय. चला मग जातोय. चला आलोय शिवशिंदे गोविंद आभोणा मार्केटला. तर जातोय आता मग. खाजगी मार्केटला आलोय आभोणा. गोलटी आणली. आपले कांदे फेडलेत आणि व्यापारी तिकडे गेलेत. तर बघू आज काय भाव जातात कांदे. चला 715 रुपये कांदा गेलाय गोल्टी. तर मग आता निघतोय कांदा खाली करून. समोरच काटा आहे, तिकडेच करायचंय काटा. चला काटा झालेला आहे. तर आता इकडून ते खाली जायचंय, 2 नंबरचं शेड आहे ना तिकडे जायचंय खाली करण्यासाठी. तुमचं इथंच असेल एक अंबार, ते गाड्या पण आहेत. नाही बघावं लागेल कुठं आहे कुठं, पावती दाखवायला जावं लागेल तिकडे. इकडंच खाली करायचं आहे. तर गाड्यांचा नंबर लागलाय खाली करण्यासाठी. तर चला मग आपली पण गाडी रस्त्यावर आहे तिकडे. चला आपली गाडी इथं लावून दिली. तर ते मागे खाली करून राहिले ना, तिकडे बसले ते खाली करत. तर मग आपण आता थोडं वाट बघू, मग ते आपली गाडीचा नंबर लागेल इकडे खाली करण्यासाठी. चला कांदे खाली झाले आणि जातोय आता तिकडं परत खाली काटा करण्यासाठी. थोडी लाईन लागून गेली ट्रॅक्टरांची गाड्यांची. आता खाली गाडीचं वजन झालं की पैसे घ्यायचं आणि मग निघायचं आहे. आता नव्या मार्केटला आलं ना तर लवकर होऊन जातं मार्केट. कांदे खाली होऊन लवकर पैसे भेटून जातात आणि मग लवकर निघून जातं घरी. जुन्या मार्केटचं असंच आहे, खाली 12 वाजता होऊन जाईल पण पैसे 4-5 वाजता भेटतील.
चला आता पावत्या जमा करून आणि मग
रामदास चौरे.
चला आता चाललोय तिकडे. पावती दिली आणि 2 मिनिटाच्या आतमध्ये पैसे देऊन दिले. इकडे लवकर होऊन जातं ते मला पटतं, त्याच्यामुळे इकडे येतो नव्या मार्केटला. चला मग आता निघतोय. चला कांदे विकून आलोय ना, आता परत बसलोय कांदे भरत. जाऊ एखाद दिवस मार्केटला. तर एक बसलोय कॅरेटांमध्येच भरत बसलोय. चला थोडे कांदे भरून ठेवले तर हे थोडे 4-5 कॅरेट भरून ठेवले कॅरेटांमध्येच. गाडी उद्या परवा धुवायचे, दसरा आहे त्याच्यामुळे. तर चला मग आता ते गायला घेऊन येऊ. तिकडं साईडला बांधले, तिकडं सकाळी बांधून आलो होतो ना गायला. तर आता मग गायला घ्यायला जायचं आहे. आमची गाय पण बघू राहिली आता. वातावरण पण बघा ना किती पावसाचं झालंय.